नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुमक्षिका पालन या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा टू पॉईंट झिरो नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत जे मधुमक्षिका पालन आहे या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मधुमक्षिका पालनासाठी तुम्हाला काय कागदपत्रे लागणार आहेत, अर्जाची काय प्रक्रिया आहे आणि अर्ज कुठे करायचा, त्याच्यासाठी पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, मधुमक्षिका पालन म्हणजेच आपल्याकडे तुम्हाला माहीत आहे की जे मधमाशाचं पोळं आहे त्यापासून जे मध निघतं त्याची आपल्याला म्हणजे ते आहे ते मधुमक्षिका पालन असतं, त्याच्यामधून जे मध निघतं त्या मधाचे जे विक्री आहे ते या व्यवसायाचं मेन उद्देश आहे. आणि मधुमक्षिका पालन त्याचं काय व्यवस्थापन आहे, त्याचे काय अटी आहेत, काय शर्ती आहेत आणि याची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला स्क्रीनवर तर दिसत असेल की मधुमक्षिका पालन या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि याला जे अनुदान आहे ते तुम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार रुपयापर्यंत थेट अनुदान आहे. तर याची पूर्ण जी रक्कम आहे आणि पूर्ण जे लाभ आहे ते किती आहे आणि त्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान आहे ते कसं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही शेतकरी बांधवांनो तुम्ही काय करता की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीत आणि लगेच कमेंट करतात की सर आम्हाला हे माहीत नाही ते माहीत नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमची जी माहिती आहे ते तुम्हाला बेसिक माहिती माहिती होण्यासाठी मदत होऊन जाईल. शेतकरी बांधवांनो, चला तर मग आपण पाहूया की मधुमक्षिका पालनासाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे लागते, त्याचा उद्देश काय आहे आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी बांधवांनो, मधुमक्षिका पालन योजना पोखरा, ठीक आहे, तर ही पोखरा अंतर्गत मधुमक्षिका पालनची योजना आहे आणि नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत मधुमक्षिका पालन हा पूरक व्यवसाय आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना व भूमिहीन व्यक्तींना उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करता येतो. या दृष्टीने नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र शासनाने मधुमक्षिका पालन योजना राबवण्यात येत आहे आणि त्याचबरोबर ही योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या उपयुक्त ठरते. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये जे उद्दिष्ट आहेत ते या योजनेचे उद्दिष्टे काय आहेत, तर भूमिहीन शेतकऱ्यांना व्यक्तींना पूरक उद्योगाचे साधन उपलब्ध करणे, शेतीशी निगडीत व्यवसाय वाढवून शेतकऱ्याचे आर्थिक स्थैर्य मजबूत करणे आणि त्याच्यामध्ये मधुमक्षाद्वारे मधमाशांद्वारे परागभवनाचे प्रोत्साहन देऊन शेती उत्पादन वाढवणे या योजनेअंतर्गत लाभ किती आहे? तर शेतकरी बांधवांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार रुपयापर्यंत अनुदान भेटणार आहे. शेतकऱ्यांना मधमाशा पालनासाठी आवश्यक पन्नास मधमाशा बॉक्स खरेदीसाठी तुम्हाला अनुदान दिले जाते. म्हणजेच तुम्हाला जे पन्नास पेट्या आहेत मधमाशाच्या त्या तुम्हाला अनुदानासाठी तुम्हाला त्याचे पैसे भेटणार आहेत आणि आवश्यक उपकरणांवर अन-, अनुदान भेटणार आहे. मध मध गोळा करण्यासाठी व प्रक्रिया करण्यासाठी लागणाऱ्या उपकरणावरही आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आर्थिक जे अर्जासाठी पात्रता काय आहे ते त्याच्यावरती आपण नजर टाकूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा व शेतकरी असावा. भूमिहीन व्यक्ती देखील अर्ज करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक हा एक महत्त्वाची बाब आहे, ते म्हणजे ज्याच्याकडे शेती नाही ते पण या शेती या व्यवसायाला आहे ते अर्ज करू शकतात. आणि त्याच्यामध्ये पुन्हा अर्जदाराला मधमाशा पालनाचे प्राथमिक शिक्षण घेतलेले असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला मधमाशा पालनाचं थोडंसं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे, माहिती असणं खूप गरजेचं आहे. तुमची ती ट्रेनिंग भे दिली जाते, ते कुठं दिली जाते ते पण आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, याची अर्जाची प्रक्रिया काय आहे ते पण जाणून घेऊया. मधमाशिका पालन योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. अर्जाची माहिती मिळवा व प्रथम योजनेची संपूर्ण माहिती मिळवा. बँकेमध्ये जा, संबंधित बँक किंवा शाखेत जाऊन मधमाशिका पालन लोन योजनेचा अर्ज मिळवा आणि फॉर्म फॉर्ममध्ये आवश्यक माहिती भरून घ्या. कागदपत्रे संलग्न करा. आधार कार्ड, पॅन कार्ड, जमीन रजिस्ट्रेशन इत्यादी आवश्यक कागदपत्रे फॉर्मला जोडा. फॉर्म जमा करा. भरलेला संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करा. पडताळणी अधिकाऱ्याकडून पडताळणी करून घ्या. लोन मंजुरी पात्र ठरल्यानंतर लोन तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, जी लोनची प्रोसेस आहे ही बँके थ्रू आहे. तर तुम्हाला बँकेत जाऊन या नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत तुम्हाला मधमाशी पालन योजनेचा जो अर्ज आहे तो बँकेतून करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर ते प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगसाठी नोंदणी म्हणजे तुम्हाला आता एक विषय होता की तुम्हाला याचं पूर्व ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला त्या त्याच्यासाठी तुम्हाला नोंदणी करायची, तर ती नोंदणी कशी करायची, अर्ज करण्यासाठी संबंधित प्रशिक्षण केंद्रामार्फत मधमाशा पालनाचे तांत्रिक व व्यवहार्य ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागतात, आधार कार्ड लागतो, सातबारा लागतो, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो साईज, बँक खाते. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला लागतंय. आणि योजना राबवण्याचा विभाग कुठला आहे, तर नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत कृषी विभाग व विविध जिल्ह्यांमध्ये कृषी विज्ञान केंद्रे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या योजनेचं जर ट्रेनिंग पाहिजे असेल तर तुम्ही कृषी केंद्रावर जाऊ शकता किंवा नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत कृषी विभागाकडे जाऊ शकता. ठीक आहे, तर तुम्हाला इथे जाऊन तुम्ही तिथलं ट्रेनिंग सर्टिफिकेट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कृषी संजीवनीचा जो मधमाशांचा अर्ज आहे ते तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला ते प्रशिक्षण सर्टिफिकेट तुम्हाला तिथं द्यावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला अर्ज मंजूर होईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज भेटणार नाही. कर्जावरती तुम्हाला अठ्ठ्याऐंशी हजारापर्यंत अनुदान, म्हणजेच तुम्हाला जर तुम्ही एक लाख रुपये जर समजा उचलले तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे अठ्ठ्याऐंशी हजारापर्यंत तेच तुम्हाला अनुदान भेटू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी म्हटले की अठ्ठ्याऐंशी हजारापर्यंत म्हणजे तुम्हाला झिरोपासून म्हणजे एक दहा हजारापासून तुम्हाला अठ्ठ्याऐंशी हजारापर्यंत अनुदान भेटू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, मधमाशी पालक मधमाशा पालन त्याच्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि त्याची माहिती आपण बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा अर्जाची प्रोसेस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू की जे अर्ज कुठे करायचा, कागदपत्र काय लागणार आहेत आणि म्हणजे तुम्हाला ऑनलाईन करायचं का ऑफलाईन करायचं, कुठल्या बँकेत जमा करायचं, कुठल्या अधिकाऱ्याकडे जमा करायची, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा टू पॉईंट झिरो अंतर्गत नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याच्या अंतर्गत मधमाशिका पालन या संदर्भात आपण आज महत्त्वाची माहिती पाहिली. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.